हो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आमच्या एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. चला तर मित्रांनो, आता आरूला मी घेऊन चाललेलो आहे चिकन आणायला. आरू, आपण कुठे चाललोय बेटा?
गार्डनला.
गार्डनला चाललोय आणि चिकन आणायला आम्ही चाललोय.
चिकन.
तर या आमच्या घरी चिकन खायला. बोल.
ये माझे चिकन खायला.
ओके, चला तर भेटू आपण आता चिकन शॉपवरती.
चला तर मित्रांनो, आता आपण गाडी काढलेली आहे, आरू बसले गाडीवरती आणि आपण आता चिकन आणायला चाललो आहे. चिकन आणायला तर जातच होतो, पण म्हटलं एखादा राऊंड आरूला मारवायचा, कारण दिवसभर आरू एकटीच घरी असते, त्यामुळे आता एक राऊंड मारूया. बघू शकता तुम्ही किती सुंदर रोड आहे. वन वेच आमच्याकडे. आम्ही काय असं सिटीमध्ये वगैरे राहत नाही, आम्ही एका गावामध्ये राहतो, म्हणजे गावाचं पनवेलमध्येच येतो पण टेंभोडा असा. तर तिथून पुढे आम्ही आता चिकन शॉपवर आलेलो आहे आणि एक अर्धा किलो चिकन सांगितलं. चला मित्रांनो, आता दुकानात आलो आहे आपण आणि दुकानात येऊन आरू ते सारख्या गोळ्या मागत होती. तिला म्हटलं या गोळ्या नाही खायच्या, गंदू असतात.
काय बस का? आर्वी, खाऊ घेतला? झाली तुझी शॉपिंग?
हो.
काय काय घेतलं?
तुम्ही घेतला.
हा, काय काय घेतलं?
चॉकलेट.
हा, बाय कर, बाय कर.
बाय.
चला तर आता सगळं आपलं घेऊन झालेलं आहे, डायपर, चिप्स वगैरे सगळं. आता आपण इथून थेट घरी चाललेलो आहे. आई, दादा अशी दोन दोन डोळ्यांनी, चार डोळ्यांनी आमची वाट बघत होते मित्रांनो.
अरे ते कोण आहे तिथे उभं? ते कोण आहे?
दीदी आणि बाला.
आणि आणि अच्छा,
बाला. हो.
चला माझं जाऊया घरी.
हा जावा. बाबा खोल ना.
मी नाही खोलत.
हा.
हे कोणाचं एरोप्लेन आहे? ते हेलिकॉप्टर कोणाचं आहे?
माझा आहे.
अच्छा, मला बसवणार का त्याच्यामध्ये?
हा, माझा नाही.
मला त्याच्यात बसून कुठे घेऊन जाणार तू?
फिरायला.
फिरायला घेऊन जाणार.
हा.
वाव, मस्त. लाईक करे.
इकडे इकडे इकडे.
बाय मित्रांनो, आता आम्ही चाललोय जेवण बनवायला. आता आम्ही जेवण बनवतो आणि मग जेवण झाल्यावर भेटू. आर्वी, तुला एवढं सगळं खाऊ आणलं मी, तरी तू मला thank you बोलली नाही.
हो.
कट्टी आहे मी तुझ्याशी.
Thank you बाबा.
नको मला तुझ्या thank you. मला पप्पी पण दिली नाही तू.
नाही, तुम्ही पप्पी देते ना.
नको मला तुझी पप्पी. नाही, कट्टी नाही, मला कट्टी घ्यायची तुझ्याशी.
बाबा दे ना प्लीज. नाही.
नाही, तू मला thank you नाही बोलली.
Thank you बाबा.
Welcome बेटा.
बाबा. बाबा मी मला लवकर जाऊन जाऊ.
काय भूक लागली तुला?
हा.
किती जोरात भूक लागली?
जोरात भूक लागली.
जोरात भूक लागले. ओके, आता तुला मी मोजून 20 मिनिटांमध्ये मस्तपैकी जेवण बनवतो. ओके?
ओके.
चल बाय.
बाय.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
चला तर मित्रांनो, आता आपण जेवण बनवायला घेऊया. आज जेवण बनवण्याचं कारण असं आहे की म्हणजे माझी बायको अस्मिताचा हात आज भाजला आहे, त्यामुळे मी जेवण बनवतोय. तर चिकन बनवण्यासाठी आपण एक कांदा भाजून घेतला होता, तो कापून घेतला आहे आणि एक टोमॅटो कापून घेतला आहे आणि आलं लसूण पेस्ट आणली नाही आहे, त्यामुळे थोडंसं अद्रक, थोडंसं लसूण आणि त्यानंतरला एक कांदा कापला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं भाजलं होतं आणि ते भाजून कापून घेतलेलं आहे. आणि हे चिकन आपण धुवून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण बनवणार आहे. सो बघत राहा मित्रांनो. आता हे सगळं आपल्याला कापून वगैरे झालेलं आहे, भाजून वगैरे झालेलं आहे. तर आता आपण मिक्सरमध्ये हे जे भाजलेलं आहे ते वाटण करून घेऊया आणि मग ते त्याच्यामध्ये ॲड करू. तर आता त्याच्यामध्ये पहिला कांदा भाजला टाकूया आणि त्यानंतरला अद्रक टाकूया. त्याच्यामध्ये अद्रक टाकला आणि मग त्याच्यामध्ये लसूण ॲड करू. हे लसूण ॲड झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं ते आता खोबरं आपण याच्यामध्ये टाकूया.
म्हणजे अंडा खाल्ला
खोबरं आपण याच्यामध्ये मित्रांनो टाकतोय.
मी अंडा खाल्ला.
तर खोबरं वगैरे आपलं टाकून झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर पण ॲड करूया, म्हणजे कसं टेस्ट जरा जेवणाला चांगली आहे. म्हणजे आपल्या बघा एवढं काय मी काही कुक वगैरे नाही आहे. आज आपण प्रयत्न करतोय, पहिला माझा प्रयत्न आहे, कारण तिचा हात भाजले त्यामुळे हा प्रयत्न करतोय मी. सो तुम्ही त्याला सपोर्ट करा, लाईक करा वगैरे, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण हे वाटण पण लावलेलं आहे आणि वाटतोय पण. पण महत्वाचा विषय असा आहे की ती जी पाल आहे, पालेला दाखवा जरा जवळ घ्या तिच्या. हा, ती पाल इथे मला बघते मागातपासून, मला लाज वाटायला लागले राव. मग तुम्ही तर बघाल हो, तुम्ही नंतर ला बघाल, तो विषय वेगळा राहिला, पण आता ती पाल बघते ना मला, असा विषय आहे. चला मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण 3 चमच तेल टाकणार आहे. 1, 2 आणि हे 3. ओके, हे 3 चमच आपण तेल टाकलेलं आहे आणि नंतरला तेल गरम झाल्याच्या नंतर आपण कांदा वगैरे टाकू त्याच्यामध्ये. चला मित्रांनो, आता आपलं वाटण पण तयार झालंय, वाटण झाले. आता सगळ्यात प्रथम आपण हा तेजपत्ता याच्यामध्ये टाकूया. कसला वाटतंय यो बाय ना, तर तरी तेजपत्ता तयार झालाय. नंतरला आपण याच्यामध्ये कांदा टाकू. कांदा म्हणजे कसा सगळ्यात वांदा. आया आया ओय शांत होय, बॅकग्राऊंड में जरा म्युझिक बज रहा है. चला मित्रांनो, हे झालेलं आहे. तर आपण कांदा टाकलेला आहे आणि याच्यामध्ये आता थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचा कांदा. ब्राऊन झालं कसं ब्राऊन होऊन ठेवतो. चला मित्रांनो, इथे आपला कांदा ब्राऊन झालाय मस्तपैकी आणि याच्यामध्ये आपण टोमॅटो पण ऍड करणार आहे आणि तो बॅकग्राऊंड म्युझिक तर वाजत राहणार आहे, कारण आमच्या घरामध्ये कसं माहिती आहे का, 2 मुलं आहेत, एक तर बारका आहे 4 महिन्याचं, 4 पण कंप्लीट नाही, 3.5 महिन्याचं आहे आणि एक आमची मुलगी आहे ती 2.5 वर्षाची आहे. त्यामुळे तो बॅकग्राऊंड वाजत राहतो. त्याला तुम्ही थोडंसं जरा इग्नोर करा, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या मित्रांनो. चला, मस्त असा आवाज येतोय आणि आपण याच्यामध्ये आता सर्वात प्रथम मीठ ऍड करणार आहे. मीठ टाकायचं मित्रांनो, पण जास्त नाही, चवीनुसार, नंतर खारट लागतो. आम्हाला जेवढं आम्ही लागतो तेवढंच मीठ टाकतो, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही टाका, काय विषय. आणि त्याच्यानंतरला आपण थोडीशी याच्यामध्ये हळद ऍड करणार आहे. हळद मित्रांनो, त्याच्यामध्ये आपलं पहिलं सर्वात प्रथम मीठ ऍड करून झालं, हळद ऍड करून झाली. आता याच्यामध्ये आपला घरगुती मसाला ऍड करू. सिक्रेट मसाला तर नाही बोलू शकत, पण मस्त आहे. 1 चम्मच आणि हे 2 चम्मच. आम्हाला एवढंच तिखट बसवतं कारण आमची मुलं पण त्यात खातात, म्हणजे एकच मुलगी माझी खाते त्याच्यामध्ये. आणि ते ऍड करून झालं की थोडा आपण चिकन मसाला ऍड करू. ओके, चिकन मसाला ऍड झालेला आहे आणि त्याला थोडासा मस्त ढवलायचं आहे. खोटं खोटं बोलायचं नाही, नाद करते काय, यावंच लागतंय खायला. झालं बोलवून, आता नाही, आता बनवू द्या मला. खमंग असा वास सुटलेला आहे मस्त पैकी. आता आपण वाटलेला मसाला याच्यामध्ये ऍड करूया. चला, पहिला थोडाच ऍड करू, नंतर जो बाकीचा तो टाकूया. खोकला येतो राव. अहो कॅमेरामॅन थोडं पुढे येऊन दाखवा, त्यांना पण कळलं पाहिजे आपल्या जेवणाचा कलर कसा आहे, टेस्ट कशी आहे. टेस्ट त्यांना नाही कळू शकत म्हणा, पण तो कलर वगैरे. तेव्हा मित्रांनो, हे सगळं झालेलं आपलं. त्याच्यामध्ये आता हे आपण मस्त त्याला तेल सोडून दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे धुतलेलं चिकन होतं ते आपण ह्याच्यामध्ये आता ऍड करणार आहे. चलो मस्त आपण ऍड करू याच्यामध्ये. आणि मग त्याला ऍड करून झाल्याच्या नंतर थोडं चमच्याने हलवून घेऊया, म्हणजे कसं ते आपण जे मसाला वगैरे आपण जे आहे ते त्याच्यामध्ये मिक्स होईल. मित्रांनो, आता आपलं ढवळत आहे, सुंदर असा आपल्या चिकनला कलर आलाय. कलर बघू शकता तुम्ही. हा, आणि स्मेल तर अतिउत्तम. हा हा हा, मस्त आहे.
अच्छा, ठीक है.
हा, कसं आहे? चांगलं आहे. ये तू खाणार ना?
हा का ना.
बाबा बनवतोय ना?
Thank you बाबा.
Welcome बेटा.
बाबा तू चांगले.
मी चांगलं आहे.
हो.
अच्छा, ओके, थांबा आता बेटा. हा, खाली उतरा आता, बाबा जेवण म्हणता. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल तर आपण सुकं चिकन म्हणतो, असं काहीच नाही. आता हे सगळं आपण टाकलेलं आहे. आता हे तयार झाल्याच्या नंतर आपण कुकरमध्ये टाकणार, त्याच्यामध्ये थोडंफार पाणी ऍड करणार आणि आपण मस्तपैकी कालवण बनवणार आहे, कारण मला तेच जमतं. आपण पहिल्यांदा ट्राय करतोय.
अरे झूठ बोल रहा है.
ह्याच्यामध्ये आपण थोडंफार पाणी ऍड करूया. ओके, बस झालं, आम्हाला तेवढंच कालवण खायचं आहे. आणि मस्तपैकी ह्याला बंद करून घेऊया. चला, आता हे बनतंय तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता हे सगळं झाल्याच्या नंतर ना एक जेवताना चालू, म्हणजे जेवताना चालू त्याचं मित्रांनो कारण असं आहे की कसं झालंय, म्हणजे आर्वीच्या आईला विचारायचं की कसं झालंय, आर्वीला विचारणार मी कसं झालंय. आज फर्स्ट टाइम आहे आपलं. आर्वी, आता तू हे चिकन खाणार ना आणि सांगायचं कसं झालंय. ओके ओके, बाय. आता आपण भेटूया जेवताना. टाटा. आता चिकन झालंय, आपण भात लावला, पण तो भात आपण तुम्हाला दाखवला नाही, कारण आता तो ब्लॉग खूप सारा मोठा होईल, त्यामुळे आपण थोडक्यातच आपण हे करतोय. मस्त आता चिकन झालंय. हा गरम. मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, सुंदर असा मस्त कलर आलेला आहे. आता आपण आरूला थोडंसं देऊया खायला. आरू सगळ्यात पहिलं आपल्याला आरू सांगेल कसं झालंय.
बाबा मस्त वास येते.
काय बोलते? Thank you.
बाबा इथे गरम लागते.
हा चला दीदी, आता हे तुला चिकन. ओके, हे तू खा आणि मला सांग कसं झालंय.
खाऊ लागते.
खाऊ लागते. त्याला आपण थंड करून देऊया.
बाबा, तू किती बनवला?
मग मी बनवला बेटासाठी माझ्या.
नको बाबा.
अरे बघ, कसं लागतं सांगा बेटा.
चांगला.
कसं आहे?
चांगला.
चांगलं आहे, छान बनवलं बाबांनी. हा, आता सगळं तू फिनिश करणार. ओके मित्रांनो, चला तर आता आरूचं टेस्टिंग करून झालेलं आहे आणि आता आपण इथे ब्लॉग आपला समाप्त करतो. मित्रांनो, जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण आता उद्या भेटू. शुभरात्री मित्रांनो, गुड नाईट. अरे गुड नाईट कर बेटा, गुड नाईट.
मी ते चिकन पण घेतलंय आणि कांदा. आणि आता हे ताट मी जेवणार नाही आहे, तर आता माझी हे ताट माझ्या बायकोला देणार आहे, म्हणजे आरवीची आई. तिला ते ताट देणार आहे, ती आता जेवेल. त्यानंतरला मित्रांनो ती मला टेस्ट सांगेल. तर ते आपण ते ब्लॉगमध्ये घेणार नाही आहे, कारण ब्लॉग खूप जास्त मोठा होईल, त्यामुळे आपण एवढंच ह्याच्यावरती फिनिश करतोय. आणि मित्रांनो आता आपण उद्या भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, एका नवीन उद्याच्या दिवसामध्ये. सो मित्रांनो चला आता शुभरात्री, गुड नाईट, काळजी घ्या मित्रांनो, बाय. आणि लाईक करा वगैरे, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट आम्हाला असू द्या.